नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. ए टोपान <laughs> झाला आता टोप राहिलेला इथेच.
आणि अजून आहे म्हणजे इंग्रजांनी बांधला तो बंद केला आता, पण त्यासाठी.
इथे नाही जायचं बॉन फायर बघा. काय इथे काय.
इथे जरा चार टेंट पण कंजेस्टेड आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. यावर्षीचा I think तिसरा ट्रेक असेल आणि स्टेसाठीच आपण चाललो आहे परत. यावेळेचा आपला गड आहे सह्याद्रीतले रत्न रतनगड. आत्ताच आम्ही जस्ट ट्रेक चालू केला आहे. इकडे पाठी बघू शकता तुम्ही शेतातून. आम्हाला ट्रॅव्हलिंगची मी पूर्ण डिटेल्स टाकतो, आम्ही कसे कसे पोचलेलो. मेन आता आम्ही ट्रेक चालू केला आहे तेच तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे पाठी कपडे धुतात आणि पुढे आपली गँग. तर पुढे मेन पार्ट आल्यावरती बघूया. सध्या जरा आपल्याला शेतातूनच जायचं आहे. हे बघा आपल्यासोबत आपला टोप, तो राजगडला पण सोबत होता. मजा येणार आहे, बघूया जरा ॲडव्हेंचर आहे. सगळे आता शांत बसलेत जरा. काय राहुल हालचाल हालचाल नाही कोणाचीच. सगळे आता डेडिकेटेड झालेत एकदम. नंतर हळूहळू सगळेजण थकतील ना तेव्हा मजा आहे. काय गोरा दिसतोय बाई, सनकीस होतोय. चला युटर्न. ठीक आहे, चला भेटू नंतर.
तर त्या गडाचं असं हे नाही की काय एवढं महत्व, काय स्टोरी वगैरे एवढी नाही जेवढी बाकीच्या गडांची आहे. पण शिवाजी महाराजांनी महाराजांचा पण आवडता गडांपैकी हा पण एक होता. आणि थांबा, दम लागला. आणि आता जर का जाता इकडे, आता आपण येतानापर्यंत मस्ती वगैरे केली, मस्ती पण करतच जायचे, पण शिवा वगैरे नाही द्यायचे आता, कारण गड चालू होतोय.
आणि जर का रस्ता वगैरे चुकला कोण जर का आता, आणि हा ट्रेक मोस्ट ऑफ the तर इझी ट्रेक आहे, कारण हा फक्त चालायचा ट्रेक आहे बेसिकली, कारण याच्यावरती जास्त इन्क्लाइन वगैरे नाही, स्टीप चढाव वगैरे कोणते नाही, तो फक्त आरामात चढायचा. तर जर का कोण पाठी वगैरे थांबलं तर असे निघून पुढे जाऊ नका, थोडं पुढे जाऊन थांबा, नाहीतर एकदमच पुढे जाऊन टेंट वगैरे लावाल, झोपाल बिपाल असं करू नका. एकसाथच चला, कारण आता आलेच सगळे तर सगळे एकसाथच जाऊया. लेट जर का एकाला होणार आहे तर सगळ्यांनाच होणार आहे लेट, तर तसंच समजून चला, मजा करा. आणि कोण काय भेटले भेटले तर आरामात त्यांना पण हाय बाय करत चला, इंट्रोवर्ट असाल तरी पण बोलत जावा आणि बस एन्जॉय करा, मेमोरेबल ठरवा, पडू बिडू नका इकडे तिकडे.
ते नाही.
बस. आणि जरा कचरा वगैरे तर अजिबात करू नका, तर कचरा करताना दिसलात त्या बाजूला जे शेण दिसतंय समजून जा पुढे. तर बस एवढंच, जास्त इंट्रो वगैरे नाही याच्यासाठी, जास्त काय रूल्स वगैरे नाही, मस्त एन्जॉय करा, आरामात वरती जाऊन सनसेट बघूया आता. आणि सनसेटच्या अगोदर पोचायचं आपल्याला, प्लीज.
ठीक आहे, ठीक आहे.
हो
हा चला.
गणपती बाप्पा,
चला, गणपती बाप्पा,
मोरया.
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
हर हर.
चला महादेव, let's go.
मा
ए टोपान <laughs> झाला आता, टोप राहिलेला इथेच. <laughs> फोटो काढतोय,
नाही मध्ये फक्त एक दोन मासे आहेत, हवा चालू होती.
राहिलेला टोप आता मायनस केलेला. चला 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 चला
चला चला चला, मी पाठी आहे.
अरे, एक शोल्डरला कसलं वजन पडतं काय माहिती, बॉटलचं राईट साईड.
चला मित्रांनो, पुढेच डायरेक्ट भेटू.
मन.
रिचनेस
अजून एक आला काय?
दिसतंय का ह्याच्यात?
मग काय हे काय
आपण कुठे आहे? ठीक आहे, उभे आहेत. अरे हा, अरे
घ्या शॉर्ट घ्या आता.
मित्रांनो, जंगलाच्या मधोमध चालतोय, सगळेजण दमलेत, सगळी शांतता पसरले.
कोणाची शांतता? रुजबा अजून पण आहे.
कोणा किचन मध्ये
कॅमेरा चालू केला, सगळे एनर्जेटिक झाले.
नाही नाही मी चालू
हा दुसरा टेंट आला आता आपल्याकडे, टोप गेला. आताशे चार वाजलेत. आम्हाला आता जायला अजून बहुतेक दीड तास तरी लागेल.
माझा तर काय जातच नाही रे.
बघूया पुढे जाऊन, पूर्ण जंगल आहे.
बघ कसं मारता.
चला पुढे जाऊन एखाद्या पॉईंटवर भेटूया. Let's go. तर मित्रांनो, आता आपण टॉपवर पोहोचलो आहे. खूप मस्त हवा लागते.
काय फायदा तिथे जायचंय.
हा दरवाजा तुम्ही बघू शकता, गणेश दरवाजा I think की हनुमान दरवाजा बोलतात इकडे, गा हनुमान दरवाजा असेल ना, तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला गाईड पुरवतीलच.
हनुमान दरवाजा असणार माझ्या.
तर काय हवा लागते बघा तुम्ही, व्ह्यू बघा.
ए ओंकार, खालती उतरून जरा बघून ये ना कुठे.
हा मला बोलतो तू.
बघा इकडे सगळेजण बसले, तिकडे पुढे मंदिर आहे.
जायचा फायदा नाही.
मस्त हवा लागते वरती येऊन, पूर्ण वरती झालं. सनराईज सनसेट पण अजून झाला नाही, तर बघूया आपल्याला भेटेल सनसेट पण. मजा आली पण जास्त काय अवघड नव्हता. आम्ही तीनला स्टार्ट केलेला आणि ऑलमोस्ट सहा वाजलेत, म्हणजे तीन तासामध्ये झाला आहे. तो पण आम्ही ब्रेक घेऊन केला थोडाफार, नाही तर झाला असता. खूप मजा आली. आता बघूया अजून कॅम्पिंग पण करायचं आहे आपल्याला, सर्वच काही करायचं आहे. तर पुढचा
परत खाली जायचंय.
कोण बोलत?
हे मी नाही काय
काय
अरे ही बा आली जयलक्ष्मी.
काय माहिती, बघूया.
तेच बोललो, इकडेच आहे, एवढा दरवाजा आहे.
पुढचा अनुभव पण शेअर करतो जसं जसं काय होईल.
मी नाही येणार खाली आता सर.
पण मजा येते, मस्त थंड वाटतं इथे. वरती वरती तीन तासाचा ट्रेक केला पण मजा येते.
टेंट आहे आमचा, तुम्ही जावा तिकडे.
चला
रात्री पाय दाब तिचे.
सुप्रभात मित्रांनो. तर आता सकाळ झाली, रात्रीच्या काळोखातून काय दिसतच नाही माझ्या, म्हणून काय शूट नाही केलं. तर मस्त सनराईज होतोय. आम्ही साडेपाचलाच उठलेलो, पण काळोख होता पूर्ण. तेव्हा सनराईजचा टाईम बघितला, इकडे आपले टेंट आहे. सनराईजचा टाईम बघितला आणि मग परत आम्ही जरा थांबलो. नंतर जेव्हा उजाडलं, जसं भगवा रंग पसरायला लागला, तसे उठलो परत. आणि आता सगळे आमचे काय बोलतात अस्त्र शस्त्र काढून सगळे ठेवलं आता सगळे सगळे साईडने. GoPro, Insta three sixty, आता ड्रोन पण उडवणार आहे. मजा आली रात्री. जेवण लेट झालं, बाराला झोपलो, एक एक दोनला. मी तर एकलाच झोपलो, हे लोक दोनला झोपले सगळे. पण मजा आली. बघा काय वाटलं मस्त. सनराईज पण आता बघूया मस्त. आणि गड भटकंती करूया जरा. हा मस्त फ्रेश वाटतं. नंतर चाय आणि मॅगी पण खायची, ती पण दाखव. चला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आम्ही काम करून आलोय या इच्छा गावात.
इथे जरा चार टेंट पण कंजेस्टेड आहे.
चार लोकांचा टेंट आहे, आम्ही इकडे झोपलेलो. तर मस्त आता टोप धुतला चिराग आणि मी, यांनी पाणी बिणी भरलं ओंकारने, पार्थने पण.
मॅगीचं सामान,
हे शांताबाई आली, दाखव बाहेर दाखव.
रे
आणि आता जर आम्ही रेस्ट करतोय, मॅगी बनवण्याचं काम चालू आहे तिकडे.
तू इकडे कुठे येतोय?
मॅगी बनेल मग आपण मॅगी खाऊ.
काय पाहिजे तुम्हाला?
आणणारच नाही मॅगी.
हा इकडे झोपलेला, काय केलं
कोणाला
मॅगी कुठे आहे?
नाही याने.
बाई इन्स्टा स्टोरी बघा.
मॅगी? गीतकडे
मॅगी आणा.
अरे
ठीक आहे ठीक आहे.
ए मॅगी दे त्यांना.
माझा पोक्या कुठे आहे?
कुठे आहे मॅगी?
आता जरा थोड्या वेळाने मॅगी खाऊया मस्त, मग फोटोज रील्स वगैरे सगळं काढूया, गड फिरूया, एक्सपिरियन्स करूया आणि मग नंतर निघूया परतीच्या प्रवासाला.
देतोय तू दे तिकडे. का काय घरी की नाही? ही स्लीपिंग बॅग आहे सरांची. ही आहे. भाई ही घेणार मी. कितीला आहे?
हजार.
आता वाजलेत साडेसात, नऊ
मी पण घेणार भेंडी पुढच्या ट्रॅक पासून.
और हे मॅगी घेऊन दे, पाणी दे ना मला.
वाजेपर्यंत मला वाटतं सगळं व्हायला पाहिजे आपलं. मग नंतर गड वगैरे फिरू शकतो दोन तासामध्ये, नंतर उतार करायला.
हे जयलक्ष्मीने आणलंय, घे जा पाणी.
नाही आणलंय
चला
हम्म.
बाय.
पाणी तर.
नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत दहा. आपण इथे पाण्याच्या टाक्याजवळ आलो. इकडेच आम्ही काल पाणी भरलेलं, इकडे पाठच्या साईडला पिण्या पिण्याचं पाणी तिकडे भरलेलं आणि भांडी वगैरे घासायला इथून पाणी घेऊन बाजूला टोप टोप आता जरा बरोबर आणि जाऊ दे. प्रफुल्ल ह्याच्यावरती आहे, टोप धुतोय मस्त, चायचा टोप धुतोय. मगाशी आम्ही जेवणाचा कालचा टोप धुवायला आलेलो सकाळी, आता तो चायचा टोप धुतोय. इकडे किती मस्त आहे, थांबा मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. पाण्याची टाकी भरपूर आहेत गडावरती, म्हणजे सोय बरीच आहे. हे बघा, इकडे आम्ही पाठून पिण्याचं पाणी घेतलेलं. इकडे एक दोन आणि हे तीन मोठी मोठी टाकी आहेत तीन पाण्याची, म्हणजे टेन्शनच नाही. मस्तपैकी पाण्याचा पण सीन सॉर्ट होता. आता आपण निघूया जरा आरामात फिरत फिरत जाऊया. येताना वेगळ्या रूटने आलेलो, जाताना वेगळ्या रूटने जाणार आहे, पण मजा येणार आहे. व्ह्यूज वगैरे आहेत मस्त. पुढे जाऊन भेटू मग. आता सगळं टेंट वगैरे पॅक आहे, फक्त आम्ही टोप धुणार, जाणार आणि निघणार लगेच, काय टेन्शन नाही. चला आपण आलोय नेड्याकडे. हे बघा
चला चालू करा.
हा जो होल झालाय तो हवेमुळे झालाय. कंटिन्यूज हवा खूप वर्ष लागून हा एवढा मोठा होल झालाय, आपण बघू शकता. इकडे गर्दी पण खूप आहे कारण आज संडे आहे. जास्त काय ब्लॉग काढायला भेटत नाही. मध्ये मध्ये पॉईंट आल्यावरच मी सांगतो तुम्हाला. चला आता खाली जाऊया परत. आता दुसऱ्या रूटने आपल्याला जायचं आहे, त्या रूटने गेल्यावरती बघूया. तर आता आपण खाली उतरतोय आणि जंगलाचा टप्पा पार केलाय आणि आता थोडंसं पुढे पठार लागणार आहे. तिकडून आपल्याला अजून अर्धा तास लागेल. आपण पूर्ण रतनगड फिरलोय यावेळेला आणि पूर्ण गोल रतनगडाला वेढा घालून आता आपण दुसऱ्या बाजूने नेड्याच्या बाजूने उतरलोय रतनवाडीमध्ये जायला. पूर्ण अशी भटकंती केल्यानंतर खूप मस्त अनुभव येतोय, पण दुपार झाले, आता जेवायचं आहे, भूक लागले. कॉपीराईट येईल.
There is someone disturbance coming here. Wait, wait, wait a second.
पाठून ते लोक सगळेजण येतात, तुम्ही बघू शकता.
Yeah, now you can go. Yeah, yeah, yeah.
ऊन आता वाढलंय खूप, खूप वरून आलो आम्ही आता तसं बघायला गेलं तर, पण ठीक आहे, मजा आली. जास्त काय असं क्रेझी तर नाही, पण ठीक आहे. ट्रेक तसा इझी आहे, म्हणजे एकदम बिगिनर फ्रेंडली पण नाही बोलू शकत, थोडाफार आहे, बऱ्यापैकी आहे. तीन साडेतीन तास लागतात, तर बिगिनर फ्रेंडली नाही, पण करू शकता इझी. मस्त आहे, नेचर व्ह्यू आहेत, scenic view,
Ascend, descend.
Scenic view आहेत, मस्त मजा येईल, पण एकदा ट्राय करायला पाहिजे. पुढे आता आम्ही खाली जाऊन जेवणार आहे. जेवायच्या आधी मंदिरात जाणार आहे I think, त्याचं थोडंसं फुटेज दाखवतो मी. मंदिरात जाऊन मग जेवणार आणि मग परत गाडीने दोन तास, ट्रेनने दोन तास, मग रात्रीपर्यंत घरी.
तर मित्रांनो आता आपण पठाराला लागलो आहे. अजून बहुतेक अर्धा एक तास बाकी आहे बेसला पोचायला. सगळेजण खूप पाठी आहेत, ते पूर्ण पठार आहे. तर दरवेळेला मी सांगत असतो, कचऱ्याची पिशवी आहे ही आमची, कचरा करू नका करू नका. जे काय नेत असाल ते खाली आणा परत. सेमच वजन असतं, उलट त्यापेक्षा कमी वजन असतं, जे आपण खातो वगैरे वजन कमीच होतं. तर एखादी पिशवी गडावरून खाली आणली तर कितीच मेहनत लागणार आहे. आपलेच गड किल्ले तर आपणच स्वच्छ राखले पाहिजेत. महाराजांचा वारसा आहे तर स्वच्छ ठेवा बस, बाकी काय नाही. तर बघा अख्खा पक पठारातून हा चालत जायचं अजून अर्धा एक तास. आणि ऊन पण असं ढगाळ वातावरण आहे म्हणून एवढं काय नाही, मध्येच ऊन येतंय, मध्येच ढगाळ वातावरण आहे, पण ठीक आहे. तर खाली जाऊन जेवायचं आहे, त्या मोटिवेशनने आम्ही चालतोय, खाली जाऊन जेवायला भेटेल. चला मग खाली जाऊनच भेटू डायरेक्ट. आता पठार आहे आणि मंदिरात नंतर जाणार आहे, त्याचा शॉट पण दाखवेन, थोडं पोहणार आहे. आणि ड्रोन आम्ही यावेळेला खूप मस्त फुटेज आहे ड्रोनचे, ते सुद्धा बघा तुम्ही. चला चला आता आपण ब्लॉग एंड करूया. इकडे आम्ही आता पोहायला आलो आहे, जेवणाच्या क्लिप्स मी टाकेन. इकडे जरा पोहूया, चिल करूया. मस्त थंडगार वातावरण आहे. संध्याकाळचे चार वाजलेत, जरा थंड होऊया आणि मग घरी जाऊया. घरचं तर काय दाखवणार नाही मी जाताना, नॉर्मल तेच आहे जे येताना आलेलो तेच. मग आता जरा चिल होऊन नंतर जाऊया. चला मग ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. जास्त मी ब्लॉग काढला नाही, ड्रोन शॉट वगैरे दाखवेन याच्यामध्ये जास्त असेल तर, जास्त क्लिप काढल्या नाहीत. चला मग तुम्ही लास्टला सिनेमॅटिक बघून जा, ह्याचे पण सिनेमॅटिक मी दाखवतो. आणि सिनेमॅटिक आवडलं असेल तर ब्लॉगला लाईक करा. चला.
तो बोलतो इकडून जा.